अरे तुमचं गाव कुठलं? तामाने devacha dongar.
तामाने devacha dongar,
आणि तुमचा जिल्हा कुठला?
raigad.
raigad.
हा, महाड.
आणि taluka महाड.
महाड
इथे आम्हाला असं समजलंय की इकडे चार तालुके, बरोबर ना?
तालुके आहेत. हवाय होय होय.
आणि दोन जिल्हे. कुठले कुठले तालुके आहेत आजी?
विनय आपला ratnagiri एक खेड, खेड ratnagiri.
खेड ratnagiri.
हा
आणि दुसरं कुठलं? dapoli पण आहे का?
हा, dapoli पण.
dapoli. आणि अजून mandangad आणि एक महाड, बरोबर ना?
हा, आणि mandangad. हा हा, बरोबर.
असं तुम्ही सर्व एकाच एरियातले, महाड तालुक्यातलेच?
नाही नाही नाही,
नाही नाही,
मग
मी खेडमधला आहे.
तीन तालुके ते आहेत, तीन.
हे खेडमधले आहेत बघा, हे खेड तालुक्यातले आहेत.
मी खेड, तुळशी devacha dongar, तुळशी devacha dongar.
कुठला? तुळशी devacha dongar, जिल्हा ratnagiri.
हा, taluka खेड, जिल्हा ratnagiri.
हे बघा, हे आहेत ना ते महाड तालुक्यामधले आहेत, हे आहेत ते खेड तालुक्यामधले, हे ratnagiri जिल्ह्यामधले आणि हे raigad जिल्ह्यामध्ये.
हा, खेड.
हा हा.
चार तालुक्यांची
ए वहिनी
आणि
बाउंड्री आहे इथे.
उभी राहा.
आणि या आजी आहेत ते कुठले आहेत?
mandangad.
mandangad.
mandangad मधल्या.
होय.
अरे बापरे, बघा आपल्या सर्व भेटतात तिकडे. मग हे mandangad मधले आहेत तुम्ही, taluka mandangad रत्न.
हा, बोलावली.
हे बघा आजोबा आपल्याला माहिती सांगते इकडे. आजोबा शेतामध्ये भेटलेले ते.
तामाने devacha dongar,
हा,
हा
बोलवली devacha dongar.
हा,
इकडे तिकडे फक्त मध्ये अंतर आहे.
हा, ही बाउंड्री.
ही बाउंड्री.
हा, ही बाउंड्री आहे.
ही बाउंड्री हे बघा, ही बाउंड्री आहे ही, मला वाटतं इकडनं ना ही बाउंड्री आहे, बरोबर ना आजोबा?
हा, ही बाउंड्री आहे. हा, बरोबर आहे.
हा कुठला?
महाड taluka, तामाने devacha dongar,
महाड. महाड. आणि तिकडे mandangad,
हा mandangad, इकडे खेड.
इकडे mandangad,
mandangad. आणि हा कुठला डोंगर मग?
खेड पुढे, खेड पुढे तिकडे डोंगर.
बोलवली devacha dongar,
बोलवली devacha dongar. म्हणजे हा घर आहे तो बोलवली devacha dongar मध्ये आहे आणि हा तामाणे devacha dongar.
तामाने devacha dongar.
अरे बाप. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आता आहे केलशी फाट्यावरती. केलशी फाट्या आता ना आम्ही जातोय devacha dongar बघायला. धागाव कुमले, धागावच्या आतमध्ये ना devacha dongar म्हणून गाव आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. तिकडे ना devacha dongar यासाठी म्हटलं जातं कारण तिथे दोन जिल्हे आणि चार तालुके हे एकत्र येतात. कारण तिकडे तालुके म्हटले ना तर खेड, dapoli, महाड आणि mandangad असे चार तालुके आणि दोन जिल्हे raigad आणि ratnagiri. तर काय एकाच गावामध्ये म्हणजे गावाचं नाव एकच devacha dongar, पण चार तालुके आणि दोन जिल्हे. तर चला जाऊन बघू आपण कसा येतो. आता कुमले रोडला होतो आपण. कुमले रोडला बघा कशी गाड्या पटापट पटापट येतात आहेत आणि भरपूर टर्न आहे तिकडे. आणि पाठीमागे आपले ST आहे, mandangad Khed, mandangad Khed ST आहे. आपण साईड दिली आहे, आपल्या सावकाश जायचं आहे, हिला जाऊ दे पुढे. चला निघालो आम्ही देवाचा डोंगरला.
हे बघ इकडे मस्त की लावणी चालू आहे. काय आता झाली काय लावणी लावून? इकडे लावणी चालू आहे.
कुठं पण
आम्ही तिकडे विसरलेलो रोड. इकडे लावणी चालू आहे, सर्व लावणी लावतायत. आता कामं उरकली काय?
नाही नाही, या लावायला या.
लावायला या बघा, सर्व लावणी चालू आहे इकडे मस्त आहे की. आम्ही आलोय आंबोली. हा आंबोली बानकोट. चला तर निघूया ना. चला. गाडीवरती प्रवास करताना खूप मजा येते आणि एवढे चांगलं दृश्य बघायला भेटतात ना आपल्याला, खतरनाक सारे असे दृश्य बघायला भेटतात आपल्याला. इकडनं पाठीमागून व्ह्यू बघा काय खूप किती सुंदर दिसतोय, एक नंबर. अरे बघा इकडे बघा किती धुका वाटतोय खतरनाक. आणि खोल, खूप खोल अशी खाई आहे इकडे मला वाटतं. इकडे सतीदादा पण थांबलाय गाडी घेऊन. बघा खूप मोठी खाई आहे मला वाटतं इकडे. हा हे बघा खतरनाक असं सुंदर आपलं दृश्य वाटतंय बघायला. बघा आम्ही ना इकडे गाड्या लावल्यात आहेत आणि इकडे थांबलोय मध्ये स्पॉटला. आम्ही devacha dongar आहे ना त्याच्या खालच्या स्पॉटला थांबलो ना आम्ही इकडे. तिकडे आपल्याला इकडे वस्त्या वगैरे बघायला भेटतात आणि इकडे खूप मोठी अशी खाई आहे.
नाही, ओळख झाली.
आम्हाला जसं काही मिनी mahabaleshwar आहे ना तसा सीन येतोय, कारण इकडे धुका वगैरे बघा डोंगराच्या मध्ये खूप धुका आहे. आणि इथे devacha dongar आहे ना तिकडे पूर्ण धनगरवाडी आहे. आपण ना धनगरवाडी म्हणजे या devacha dongar आहे ना तिथं आलोय ना त्या किरण दादाच्या मार्फत. किरण दादा किती वेळ आहे तुझी?
मी तिसऱ्या वेळा आहे, चौथ्यांदा इथे येतो, चार वेळा. एकदा मित्राबरोबर आलो होतो, तेव्हा हा ठिकाण लक्षात होतं.
चौथा ना? हा
त्याच्यानंतर मी स्वतः व्हिडिओ बनवला यायचा आणि त्याच्यानंतर माहिती कमी मिळाली होती म्हणून सेकंड व्हिडिओ पण बनवला आहे.
हा तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असेल ना तर किरण धामणे यांच्या ब्लॉगमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
ठीक आहे, किरण धामणे ब्लॉगवरती बघा तुम्ही.
आणि यांनी आम्हाला सांगितलं की devacha dongar एक ठिकाण आहे ना,
हा devacha dongar. आता दादा सती दादा आले, यश फॉर सती चॅनलचे सती दादा पण आलेत आमच्याबरोबर आणि koliraja yash, आम्ही तिघे जण इकडे आलेलो आहोत.
हा
ठीक आहे,
कारण आम्ही ह्यांच्यामुळे आम्ही इकडे यायचा प्रयत्न केला, कारण आम्हाला माहिती नव्हतं. बहुतेक लोकांना जे कोकणामध्ये राहतात त्यांना बहुतेक लोकांना माहिती नाही इकडे येण्याचं.
बऱ्याच लोकांना माहीत नाही.
त्या आम्हाला किरण दादांनी सजेशन केलं की आपण जाऊया देवाच्या डोंगरला.
चांगलं ठिकाण आहे, एक नंबर, सगळ्यांनी यावं, एकदा तरी भेट द्या.
तर तुम्ही पण ना कोकणात जर राहत असाल ना तर नक्की व्हिजिट करा, कारण खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे एक devacha dongar म्हणून. चला तर निघूया. आपण ज्या स्पॉटला थांबलेलो ना त्या स्पॉटवर ना आपण निघालो आता. आणि इकडे मला वाटतं आता फक्त 1 किलोमीटर आलाय devacha dongar. devacha dongar बघा किती सुंदर दिसतोय. हा आहे devacha dongar. देऊळ आहे वरती इकडे, इकडे पायऱ्या जायला देवळामध्ये.
आणि पाठीमागं ना तिकडे गाव आहे, वस्ती आहे. आणि इकडे वरती मंदिर आहे, शिव मंदिर, शिवशंकराचं मंदिर आहे इकडे वरती, स्वयंभू मंदिर देवाच्या डोंगरावरती. तर चला गाड्या लावून घेतल्यात आम्ही. इकडे सत्यादा पण आलाय पाठीमागून. चला वरती जायला सुरुवात करूया आपण. तर आपण फायनली पोहोचलो devacha dongar. इकडे इकडे अण्णा आहे, पाठीमागे किरण दादा आहे आणि तिकडे आपला सतीश दादा आहे. तर devacha dongar चढायला सुरुवात करतोय. आणि इकडचं बघितलं ना nisarga sawndarya बघाल ना तर खरोखरच खूप एक नंबर मजा वाटते बघण्यासाठी. कारण हा डोंगराळ भाग आहे, वरती आहे ना devacha dongar, म्हणजे देव डोंगर आहे, त्याच्यावरती आणखीन एक डोंगर आहे, त्याच्यावरती देऊळ आहे शिवशंकराचं. आणि हे पर्यटन स्थळ आहे ना ते सर्व लोकांपासून ना म्हणजे कोकणातील वंचित आहे. तर आपण एक प्रयत्न करतोय की लोकांना हा पर्यटन कलावं पर्यटन स्थळ आणि इकडे जास्तीत जास्त ना पर्यटन स्थळ वाढावं म्हणून. इकडे सर्व बघा, सर्व चारी साईडून धुकं दिसतं आपल्याला. आणि बरेच जण आपल्याला फिरण्यासाठी येतात इकडे, म्हणजे शिवशंकराचं दर्शन घेण्यासाठी आणि एक टुरिझम पॉईंट म्हणून पण येतात. आणि फायनली पोचलो आपण devacha dongar येथे. इथे शिवमंदिर आहे आणि इकडे बघा किती धुका आलाय, बापरे, चारी साईडून पूर्ण धुका, खतरनाक वाटतं एक प्रकारचं. बोललं ना आपण, हा डोंगराळ भाग बोलतो ना आपण, ट्रॅकिंग करण्यासाठी जातो, तसंच एक प्रकारचं दृश्य वाटतं इकडे बघायसाठी.
पाय बघा, पायऱ्या बघा कशा वाटत.
कसं वाटतं अण्णा? एक नंबर ना?
काय बोला शब्दच नाही.
<laughs> बोलायला शब्दच नाही राहिले.
तर ना काय स्वर्ग
एवढा वारा चालू आहे ना आणि धुकं पण सॉलिड धुकं वाटतं इकडे, सर्व इकडे धुकं आहे.
पहिला वाटलं असेल ना आपण तर कुठे जातो
हा पूर्ण भाग आहे ना डोंगर आहे आणि तिकडे एक डॅम पण आहे, डॅम धुकं.
एवढं दूर आलो आपण.
हे शिवशंकराचं मंदिर आहे, devacha dongar इथे. तर बघा कसं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. आतमध्ये अंधार आहे थोडा. इकडे शिवशंकराचं मंदिर आहे.
पहिला वाटलं असेल कुठे जातोय ना.
तर आपण सर्वांनी पहिले बघितलंय, आपण शिवमंदिर फिरलंय मस्त की. आपण आलेलो devacha dongar इकडे. देवाचे डोंगर म्हटलं ना की एक प्रकारचं मिनी mahabaleshwar. आणि इकडे साईडला चारी साईडला nisarga sawndarya खूप सुंदर आहे आणि धुकं वगैरे पाहू शकता. महाबळेश्वरपेक्षा खूप सुंदर असं ठिकाण आहे devacha dongar. हे बहुतेक लोकांपासून ना वंचित आहे. तर तुम्ही इकडे या, नक्की व्हिजिट करा या गावाला, कारण हे खूप सुंदर असं निसर्गरम्य असं devacha dongar असं एक गाव आहे. याच्यामध्ये जे आपल्याला व्ह्यू बघायला भेटतात ना हे आपल्याला महाबळेश्वरलाही देखील मिळत नाही. असे खूप चांगले चांगले व्ह्यू आहेत. तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की या, नक्की या. पण इकडे पर्यटन स्थळ जपा आणि तुमचे जे स्थायिक असतील ना इकडची लोकं, त्यांचं ऐका जे सांगतील ते, कारण इकडे दरड वगैरे कोसळण्याची शक्यता आहे ना जास्त प्रमाणात आहे. तर चला आपण इकडनं शिवमंदिर आपलं बघितलं, इकडे तिकडे अण्णा आहे. तर चला आम्ही आता निघतोय आणि तिकडे गावात आहेत ना आपण जी माणसं आहेत ना त्यांच्याकडे जरा भेटी घेऊ, ते कुठल्या तालुक्यामध्ये राहतात, कुठल्या जिल्ह्यामध्ये राहतात ते आपण जरा बघू. चला.
devacha dongar फिरलो आपण, devacha dongar उतरून ना खालती आलो इकडे. इकडे किरण दादा आहेत, इकडे सत्यदादा आहे. आपली गाडी ना तिथपर्यंत पुढे जाईल, पुढे गाडी लावून ना ते वस्ती आहे तिकडे devacha dongar गावामध्ये. इथे सर्व देवाचेच डोंगर गाव आहेत, पण तिकडे आपल्याला जायचं आहे वस्तीमध्ये. चौकशी करायची आहे ना आपल्याला जाऊन. आणि किरणाचा मित्र पण आहे ना, कुठल्या वाडीत आहेत ते?
हो हा, तिकडे तिकडे आहेत ते. आपण इथे बघूया की एक म्हणजे बोलतात ना, एक घर कसं महाडमध्ये कसं mandangad मध्ये आहे आणि मधलं अंतर किती आहे ते आपण बघणार आहोत तिथे जाऊन.
खालच्या वाडीत ना? हां हां.
ठीक आहे.
तर आपण ना तिकडनं devacha dongar आहे ना तो उतरला आहे शिवमंदिरातून. तिकडनं उतरून ना हा तामाने devacha dongar आहे. इकडे ना आजी वगैरे लावणी करतात आहेत. या गाव आहे तिकडे, तामाने गाव आहे, तामाने devacha dongar. इकडं सर्व लावणी वगैरे चालू आहे. आणि आपण आजीला विचारूया. इकडे आपल्याला आजी भेटला तर आजीने आवाज दिला आम्हाला. इकडे बघा सर्व शेती करतात आहेत. आजी तुमचं गाव कुठलं? तामाने devacha dongar.
सामान्य devacha dongar,
आणि तुमचा जिल्हा कुठला?
raigad.
raigad.
हा, महाड.
आणि taluka महाड.
महाड
इथे आम्हाला असं समजलंय की इकडे 4 तालुके, बरोबर ना, आणि 2 जिल्हे.
तालुके आहेत. हवाय होय होय.
कुठले कुठले तालुके आहेत आजी?
विनय आपला ratnagiri एक खेड, खेड ratnagiri.
खेड ratnagiri.
हा
आणि दुसरं कुठलं? dapoli पण आहे का?
हा, dapoli पण.
dapoli. आणि अजून mandangad आणि एक महाड, बरोबर ना?
हा, आणि mandangad. हा हा, बरोबर.
असं, ओके.
चार तालुके.
कारण आम्हाला ना ही माहिती भेटली ना तेव्हा आम्ही आलो आहे.
हा,
कारण आपल्या इकडची जी आपले हे nisarga sawndarya आहे ना लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. बहुतेक लोकांना माहिती नाही की हे 4 जिल्हे, 2 जिल्हे आणि 4 तालुके एकत्र येतात, बरोबर ना?
वय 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 वय.
ते बघा सर्व शेती करतात. आम्हाला आजीने माहिती दिली.
या अधिकारी आहेत, यांचा फोटो काढून न्या.
तुम्ही सर्व एकाच एरियातले, महाड तालुक्यातलेच?
होय.
नाही नाही नाही,
नाही नाही,
मग
मी खेडमधला आहे.
तीन तालुके ते आहेत, तीन.
हे खेडमधले आहेत बघा, हे खेड तालुक्यातले आहेत.
मी खेड, तुळशी devacha dongar, तुळशी devacha dongar.
कुठला? तुळशी devacha dongar, जिल्हा ratnagiri.
हा, taluka खेड, जिल्हा ratnagiri.
हे बघा, हे आहेत ना ते महाड तालुक्यामधले आहेत,
हा
हा, खेड.
हे आहेत ते खेड तालुक्यामधले, हे ratnagiri जिल्ह्यामधले आणि हे raigad जिल्ह्यामध्ये.
हा हा.
चार तालुक्यांची
ए वहिनी,
आणि
बाउंड्री आहे इथे.
रा
या आजी आहेत त्या कुठल्या आहेत?
mandangad,
mandangad.
mandangad मधल्या.
होय.
अरे बापरे, बघा आपल्याला सर्व भेटतात तिकडे. मग हे mandangad मधले आहेत तुम्ही, taluka mandangad, जिल्हा ratnagiri, बरोबर ना?
हा, बोलवली. हा, होय.
आणि गावाचं नाव
बोलवली, बोलवली देवाचा
बोलवली.
भोलवली.
डोंगर,
म्हणजे इकडे 4 गाव आहेत.
mandangad.
अजून कुठलं एक गाव आहे अजून?
अजून जामगाव, dapoli.
devacha dongar.
जामगाव dapoli मधले.
होय.
जामगाव मधलं कोण नाही का आपल्या इकडे?
नाही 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 नाही.
तर आपल्याला बघा इकडे 3.
एवढं आम्हाला तुम्हाला समजदार आम्ही दिला ह्या ना, आम्हाला काहीतरी पुढच्या टायमाला अगदी.
कारण कारण कसं माहिती आहे, आपण या व्हिडिओ मार्फत कसं लोकांना टुरिझम वाढायला पाहिजे, इकडच्या जे स्थानिक आहेत ना त्यांना काहीतरी म्हणजे व्यवसायाला एक पर्यटन स्थळ मिळायला पाहिजे.
हा,
त्यामुळे आपण ही दृष्टिकोनातून आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय, कारण आपली रोजगार संधी आहे ना ती वाढेल इकडे आले तर
अच्छा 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 अच्छा.
रोजगार काय नाही इथे, काय रोजगार मिळत नाही.
टुरिझम.
आमचा रोजगार काय भावा नाही. हे बघ, पाऊस नाही, शेती लावायची राहिली. हे बघा, ही शेती लावायची राहिली सर्व.
हा बरोबर.
पाऊस नाही, पाणी नाही.
ते आपली व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघू दे आणि या लोकांपर्यंत पोहोचू दे, कारण ही लोक आहेत ना खूप वर्षापासून हा devacha dongar कोणाला माहिती पण नाही, आपण ना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
काय बरोबर आहे.
आपल्याला सांगितलंय बघा, हे काय हे आजी आहेत ना महाड तालुक्यातले आहेत, हे आहेत ते खेड तालुक्यातले आहेत, आणि त्या तिकडे आहेत ना इकडे आजी या dapoli तालुक्यातले.
खाजगी देवाच्या डोंगराचं आहे. होय. हा, या या.
आपण mandangad तालुक्यातला आपण माणूस भेटलाय ना अजून कोण, बरोबर ना?
भेटलंय भेटलंय.
mandangad मधला भेटला dapoli मधला
मधला भेटलाय हो, dapoli तला नाही आहे.
mandangad भेटला, dapoli मधला, हा dapoli मधला भेटला नाही. बघा, thank you आजी माहिती दिल्याबद्दल.
भेटला नाही.
हा thank.
इथं काय उत्पन्न, कुठली मजुरी व्यवसाय नाही, फक्त शेती आहे ती सुद्धा
काय फक्त शेतीवर अवलंबून असाल ना?
पण ती पण आता काय नाही,
जनावरं रानची जनावरं ठेवत नाही, त्यामुळे लोकांनी संसार पण
हा,
डुकर सगळी शेती सोडीत आणली.
सोडला.
असं असं
दुधाचा विषय लय कमी झाला. दूध 30 रुपया डेअरीवर जातोय गाईचा आणि 40 रुपयाचा तिला खाद्य लागतोय.
असं असं
व्यवसाय करायचा कसा आणि आम्ही पोट भरायचा कसा, ह्याची मोठी अडचण आहे.
असं.
काय व्यवसाय ते शेवटी आम्हाला मरायची वेळ आली अशी, इतकी परिस्थिती.
तर बघू शकता आपण ना, हे आजोबा आहेत ना, devacha dongar तामाणे, म्हणजे तामाणे तुळशी, हे तुळशीमधलं devacha dongar, हे तामाणे devacha dongar आणि त्या
तुळशी devacha dongar, taluka Khed,
बोलवली देवाचं
भोलवली devacha dongar.
बोलवली devacha dongar.
म्हणजे आपण बघू शकता इकडे रोजगाराची संधी आहे ना, तर खूप म्हणजे दुर्लभ आहे, कारण रोजगाराची संधीच इथं नाही, फक्त शेतीवर अवलंबून राहायला लागतंय.
हा, मशीनचा कर्ज मिळावा आम्हाला, आमची ही इच्छा आहे की मशीनचा तरी आम्ही वैयक्तिकमध्ये म्हशीवर आम्हाला कर्ज मिळावा, आम्ही काहीतरी व्यवसाय करतात ना थोडाफार करू शकतो.
बरोबर आहे. तर ना आपली व्हिडिओ आहे ना ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ना यांना रोजगाराच्या संध्या उपलब्ध होतील आणि आपल्या इकडे आपले हे devacha dongar बघून, कारण टुरिझम, कारण हे बघितलं ना एक nisarga sawndarya, mahabaleshwar पेक्षा सुंदर असं nisarga sawndarya आहे. तर तिकडे तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा असं पर्यटन स्थळ कोणाला बघायला भेटत नाही आपल्याला. तर आजी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हा
आम्ही एकदा गाव बघून येतोय.
हा या या.
तर चला,
तिकडं पण माहिती घ्या गावात गेली.
तर बघा आपण तामाणे गावामध्ये आलो आहेत आणि इकडे ना आजोबा बसलेत आहेत. आजोबांना विचारते, आजोबा हा घर कुठं राहतो, कुठल्या तालुक्यात पडतो?
mandangad taluka.
mandangad तालुक्यामध्ये. आणि महाड तालुक्यामध्ये कुठे घर पडतो?
आणि तो आम्ही बांधता तो महाड तालुक्यात आहे.
म्हणजे हा बांधता येतो इकडे समोर, हा बांधकाम चालू आहे तो.
हा, समोर बांधता तो महाड तालुक्यात.
अरे बापरे, हा बघा हा घर आहे ना, हा घर mandangad तालुक्यात, आणि हा बांध आहे ना, हा बांधतायत तो घर, तो महाड तालुक्यात आहे. म्हणजे बघा, नाही म्हटलं ना तरी मला वाटतं इकडे फक्त किती 5 नाही तर 10 फुटाचं अंतर आहे. आणि हा mandangad तालुक्यामधलं घर आणि हा महाड तालुक्यामधलं. काय खरी परिस्थिती असेल ना, एक नंबर वाटतोय, कारण मजा पण येते आणि थोडं हसायला पण येतोय आहे, कारण जवळजवळ घर आहेत पण taluka वेगळा, जिल्हा वेगळा. काय दृश्य एक नंबर खरोखर, आणि nisarga sawndarya एक नंबर आहे इकडचं. ही बघा devacha dongar, ह्या साईडला दिसतात ना हे सर्व, हे mandangad तालुक्यातली घरं आहेत, आणि ह्या साईडला दिसत आहेत ना ते महाड तालुक्यातली घरं आहेत. एका साईडला आहे raigad आणि एका साईडला आहे ratnagiri. बघा nisarga sawndarya. हे बघ सर्व शाळेतले मुलं सुटली त्या तिकडे. हे बघा, आणि मुलगी माझ्या शाळेतले. भाई तुझा taluka कुठला? महाड taluka. आणि गाव तामण आहे ना?
गाव devacha dongar.
आणि हा devacha dongar गाव, devacha dongar.
गाव देवा डोंगर, taluka वेगवेगळे.
आणि हा अरे पण तामणे गाव आहे, बरेच गावांचे पण नाव आहे त्याच्यामध्ये देवाच्या डोंगरामध्ये. हे बघा शाळेतले मुलं चालले तिकडे.
इकडे अण्णा पण आले वाटते. अण्णा कसं वाटतंय? कन्फ्युजन होतं.
कन्फ्युज झालं.
मी तर फुल कन्फ्युज झालो तिकडे बघितलं त्या आजीकडे त्या.
पिक्चर माहिती आहे, जत्रा पिक्चर झालं.
हा तसंच वाटतंय. जत्रा पिक्चर बघितलं असेल ना, ते गावामध्ये कसं खालची हा याला आड त्याला आड, तसं सेम गाव आहे.
ह्याला आड, त्याला आड.
हा mandangad आणि हा raigad, खतरनाक. हे बघा आजोबा आपल्याला माहिती सांगते. इकडे आजोबा शेतामध्ये भेटलेले ते.
सामान्य devacha dongar,
हा,
हा
बोलवली devacha dongar.
हा
इकडे तिकडे आहे, फक्त मध्ये अंतर आहे.
हा ही बाउंड्री,
ही बाउंड्री.
ही बाउंड्री
त्याला आड, ह्याला आड, त्याला आड.
हे बघा, ही बाउंड्री आहे ही मला वाटतं इकडनं ना, ही बाउंड्री आहे बरोबर ना आजोबा?
हा ही बाउंड्री आहे. हा बरोबर आहे.
हा कुठला?
महाड taluka, सामान्य devacha dongar,
महाड आणि तिकडे mandangad,
हा mandangad, इकडे खेड,
इकडे mandangad,
mandangad. आणि हा कुठला डोंगर मग?
खेड पुढे, खेड पुढे तिकडे डोंगर.
बोलवली devacha dongar,
बोलवली devacha dongar. म्हणजे हा घर आहे तो बोलवली devacha dongar मध्ये आहे आणि हा तामाणे devacha dongar.
सामान्य devacha dongar.
अरे बापरे, खतरनाक
वाडे आहे,
ते महाडमध्ये
कन्फ्युजन कन्फ्युजन आहे
वाडा वेगळ्या आहेत.
हा बोलवलीमध्ये पडतो, mandangad बोलवली.
याच्यामध्ये. तर बघा इकडे आजोबा भेटले तर आपल्याला.
हा, महाड तालुक्यामध्ये महाड.
आजोबा हे कुठला महाड तालुक्यामध्ये आहे ना? आणि मी काय म्हणतो, इकडे आपलं शिवशंकराचं मंदिर आहे बरोबर ना?
हो हो, शिवशंकर.
तिकडे जत्रा असते आम्हाला समजले. कधी असते जत्रा ती?
महाशिवरात्रीच्या सरत्या 15 दिवशी.
महाशिवरात्रीच्या दिवशी.
हा, सरत्या सरत्या मायमध्ये भरपूर गाड्या हो, लाईन लागते इकडे, तिरीच भेटत नाही.
मग इकडे म्हणजे भरपूर गर्दी असेल ना इकडे? काय बोलताय काय बोलताय. मग इकडे असं युट्यूबवर वगैरे कोण येतात का नाही व्हिडिओ बनवायला वगैरे?
नाही नाही, कोण नाही, कोण नाही, नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
कोण नाही ना? असं. मग इकडे सर्वात मोठी वाडी कुठली आहे?
ही खाली तुळशीवाडी.
तुळशीवाडी. किती घर आहेत त्याच्यामध्ये अंदाजे?
100 100.
100 गडे. पण त्याच्यामध्ये पण तालुके वेगळे वगैरे असतील ना त्याच्यामध्ये?
हो हो हो, नाही, तो dapoli, dapoli,
तो खेड taluka, dapoli, dapoli तुमची
पूर्ण dapoli taluka आहे तो गावाचा
तो दापोलीच्या गावाचा एक, हा आपला mandangad taluka एक गावाचा, एक खेड आणि एक महाड, 4 taluka तिथे.
असा. 4 तालुके आहेत बरोबर. आम्ही पण कन्फ्युज झालो इकडे येऊन. तर बाबांनी आपल्याला माहिती सांगितली.
हा.
तर चला आपण आता दुसऱ्या इकडे जाऊया. दुसरे वाडी आहे ना तिकडे, तिकडे पण मला वाटतं 2 का 3, 2 तालुके आहेत. म्हणजे dapoli आणि दुसरं म्हटलं ना तर खेड. तर तो taluka बघू चला आपण. <laughs> इथं कन्फ्युजन झालं का अण्णा, कसं वाटतंय?
बरोबर, आता दोन बघायला चालू का आपल्याला?
2 बघायला जायचंय, चला. हो आहे, चला. हा चला येतो आम्ही. हे बघा मावशी आपल्याला आजी भेटले ना इकडे आणि पूर्ण माहिती दिली आपल्याला. आणि हा गाव आहे इकडे, devacha dongar इकडे गाव आहे. तर बघ गाडी काढून जाताना दुसऱ्या इकडे खालती गाव आहेत ना, ते पण devacha dongar आहे. तिकडे मला वाटतं खेड taluka आणि dapoli taluka पडतो, ते बघायला जाऊया आपण. चला आता ना आम्ही खालच्या वाडीमध्ये आलो आहे. ती खालच्या वाडीतली घर आहे तिकडे. आणि इकडे ना तिकडे devacha dongar आहे वरती. आणि ही वसाहत आहे. इकडे ना खेड taluka आणि dapoli taluka असे 2 तालुके एकत्र आहेत. तर आपण बघूया खेड taluka कुठल्या साईडला आहे आणि dapoli taluka कुठल्या साईडला आहे तो. हे बघा इकडे पूर्ण वस्ती आहे आणि इकडे घर आहेत. मला 4 काय 5 फक्त घर आहेत. हे बघा इकडे, इकडे आजोबा आहेत. ओ आजोबा, ओ आजोबा, हे बघा आजोबा आहेत ना, ते आपल्याला सांगतीलच, माहिती देतील. इकडे जास्त घरं नाही तिकडे, मला वाटतं 4 काय 5 घरं आहेत फक्त. तिकडनं दादा पण येतोय मला वाटतं काही नाही करून. तर दादाकडनं माहिती घेऊया. दादा मला वाटतं, दादा हा गाव कुठला? हा
हा devacha dongar,
devacha dongar. आणि वाडीचं नाव काय आहे?
तुळशीवाडी.
तुळशीवाडी. इथं आम्हाला असं वरती समजलं, आम्ही गेलो तामानेवाडीमध्ये, तर आम्हाला असं सांगितलं इकडे खेड taluka आणि dapoli तालुक्यामधले पण घर आहेत.
हा हा,
तर कुठलं ते खेड तालुक्यामधलं आणि dapoli तालुक्यामधलं घर आहे?
हे दापोलीमध्ये आहे, बोलोलीमध्ये.
हे दापोलीमध्ये बोलवली, म्हणजे ते पण दापोलीमध्येच आहे का तिकडे आहे ते असं.
हा, mandangad मध्ये. हे खेडमध्ये, ते दापोलीमध्ये आहे.
आणि हा कुठला आहे?
हा खेडमध्ये आहे.
आणि हे बघा या साईडला आहे ना, या साईडला हा खेड taluka आहे आणि या साईडला dapoli taluka आहे, बरोबर ना दादा?
हो.
बघा एक खरोखर devacha dongar आहे ना, devacha dongar यासाठी म्हटलेलं आहे कारण इथं आपल्याला दिसतोय शिवशंकराचं मंदिर पण दिसतोय आणि इकडे वाड्या पण दिसतात आहेत. खरोखर खूप सुंदर अशा वाड्या आहेत इकडे आणि इकडचे माणसं बघायला ना खूप प्रेमळ आहेत. तर बघितलात तुम्ही devacha dongar, devacha dongar किती सुंदर होता तो. खरोखर प्रत्यक्षात devacha dongar बघायला ना खूप मजा वाटली आणि खरोखर अशी फिलिंग येते ना की जसं की आपण mahabaleshwar ला चाललोय. तर मित्रांनो फायनली ना तुम्ही बघितलात आपण देवाच्या डोंगरला गेलेलो. आपल्याला खूप अंधार झाला आहे घरी येईपर्यंत, कारण आपल्या कॅमेऱ्याची जी बॅटरी होती ना ती जरा लो झालेली. आम्ही आता घरी आलो आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.